नमस्कार, मी Dr. omkar ninganure. ज्यांच्या चेहऱ्यावर पिंपल्स आहेत, अंगामध्ये प्रचंड उष्णता आहे, कडकी आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशली करून आहे. ज्यांच्या अंगामध्ये प्रचंड उष्णता आहे त्यांनी एक ग्लास दुधामध्ये रात्री 2 चमचे एरंडेल तेल टाकून प्यावे. याच्यामुळे सकाळी उठल्यावर पोट साफ होईल व उष्णता, पित्ताचा त्रास कमी होईल. सारिवा, त्रिफळा, पटोल ह्या तिन्हींचे चूर्ण एकत्रित करून 2-2 चमचे एक वाटी कोमट पाण्यातून घ्यावे. याच्यामुळे देखील उष्णता कमी होईल. ज्यांना छातीमध्ये जळजळतं, अंगाला दाह होतो, त्यांनी सकाळी उठल्या उठल्या अनुशीपोटी एक ग्लास हराटीचा रस प्यावा. आहारामध्ये काकडी, बीट, गाजर, सफरचंद, दूध, तूप, लोणी याचा भरपूर प्रमाणात वापर करावा. शेंगदाणे, वाळलेले खोबरे, तीळ, ग्रेव्ही, चहा, जागरण ह्या सर्व गोष्टी टाळाव्या. ज्यांना उष्णता जास्त आहे किंवा सतत तोंड येतं अशा व्यक्तींनी गुलकंद दिवसातून 2 चमचे 3 वेळा घ्यावे. हे सर्व करून पहा. Thank you.